नमस्कार, मी AGR Suraj Gaikwad, तुम्हा सगळ्यांचं आपलं युट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, हा जो प्लॉट पाहत आहात आपण, हा क्लोन या व्हरायटीचा हा प्लॉट आहे, क्लोन 2. तर हा प्लॉट 14 मार्च रोजी या प्लॉटची छाटणी झालेली असून आज रोजी 65 दिवस या प्लॉटला कंप्लीट झालेले आहेत. चांगल्या प्रकारचं नियोजन या शेतकऱ्यांनी या प्लॉटमध्ये केलेलं असून आज रोजी या ठिकाणी जे केन आहेत, ज्या काड्या आहेत, या पक्व व्हायला सुरुवात झालेली आहे. काड्या या खाल्ल्या डोळ्यापासून पुढे पांढऱ्या पडण्याला सुरुवात झालेली आहे. आता यांना पुढचा जो चॅलेंज आहे, आजपर्यंत यांनी सूक्ष्म घडनिर्मितीसाठी ज्या ज्या काही संजीवकांच्या फवारण्या होत्या त्या योग्यरित्या घेतल्या आहेत, ज्यामध्ये युरॅसिल आहे, 6BA आहे, तसंच केन मॅच्युरिटी आपलं टॉनिक आहे, ते देखील यांनी त्याच्या 2 फवारण्या आज रोजी झालेल्या आहेत. आता शेवटची जी तिसरी फवारणी आहे ती 1-2 डोळे पिकल्यानंतर 0050 सोबत घ्यायची आहे, अर्धा लिटर एकरी प्रमाणामध्ये केन मॅच्युरिटी या टॉनिकची. सध्याचं जे वातावरण आहे त्या वातावरणामध्ये हे टॉनिक प्रभावीपणे आपल्या द्राक्ष बागेमध्ये काम करणार आहे. याचं काम जे आहे DNA RNA based tonic असल्यामुळे प्रोटीन्सची निर्मिती आपल्या केनमध्ये, डोळ्यांमध्ये करण्याचं काम हे टॉनिक करतं आणि त्याचाच परिणाम पुढे आपल्याला सूक्ष्म घडांमध्ये दिसतो. चांगले घड, द्राक्ष घड जे की जिरणारे नाहीत, कमकुवत नाहीत किंवा पाकळीत रूपांतर होणारे तयार होत नाहीत. चांगले स्ट्रॉंग घड आपल्याला खरडच्या आपल्या फळ छाटणीमध्ये पाहायला भेटतात, याचा तो फायदा आहे. आता या शेतकऱ्यांना पुढचं जे चॅलेंज आहे ते म्हणजे आपल्या द्राक्ष बागेचं हे पान जे आहे हे टिकवून ठेवणं, हे चॅलेंज यांच्या समोर मोठं आहे. आता याच्यासाठी यांनी सुरुवातीला बोर्डोची फवारणी घेतलेली आहे. 200 लिटर पाण्यासाठी अर्धा किलो बोर्डो यांनी घेतलेला आहे. तसंच याच सोबत यांनी 200 लिटर पाण्यासाठी साधारण 60 ml एवढ्या प्रमाणामध्ये टिल्टची फवारणी देखील घेतलेली आहे, जेणेकरून बुरशीनाशकांचंही या ठिकाणी जे काम होईल, करपा असेल, डावणी असेल, भुर्रे असेल, याच्यासाठीही त्याचं काम होईल. थोडंसं ज्या अतिरिक्त आता आभाळातलं वातावरण आहे, थोडंसं शेंड्याला कुठे एखादी फूट चालू असेल तर तीही त्या ठिकाणी स्टॉप होण्याचं काम या टिल्टने होतं. अशा स्वरूपाने आता पानगळ होऊ नये म्हणून काम चालू आहे. तसंच आता या पडत्या पावसामध्ये ट्रायकोसुडो बॅसिलस याही या ज्या काही जैविक बुरशीनाशकांच्या फवारण्या आहेत त्या देखील यांनी आता चालू करणार आहेत. त्या फवारणीनेही यांना चांगली मदत होईल. भुर्रीसारख्या किंवा पावडर आपला डावणी असेल, करपा असेल, या सगळ्यांसाठी आपल्याला याची मदत होणार आहे. म्हणून साठी आपण जैविक बुरशीनाशकांच्याही फवारण्या वेळोवेळी तंतोतंत घेणं गरजेचं आहे. एवढंच आहे. आता इथून फक्त ड्रिपद्वारे तुम्ही 0050 देऊ शकता, 05234 देऊ शकता.
या काही खतांचे डोस आपण एकरी 6 ते 8 किलो या प्रमाणामध्ये सध्या देणं गरजेचं आहे, ज्याचा परिणाम म्हणून पानांची काळुंकी कायम राहते, पान रुंदावलेले असतात आणि ते पान पिवळे पडत नाहीत किंवा कुठली डिफिशियन्सी आपल्याला जाणवत नाही. म्हणून साठी NPKचं जे नियोजन आहे यामधला N cut होतो आणि P आणि K वरती आपला भर जास्त असला पाहिजे. तसंच मिक्स मायक्रो न्यूट्रिएंटच्याही एखाद दोन फवारण्या या टप्प्यामध्ये आपण आधीमध्ये कधीही टाकल्या तरी हरकत नाही. 1 ग्राम किंवा 1 ml जसं काही आपल्याकडे मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट आहे ते फवारणीतून टाकत चला आणि खालून पोटॅश आणि फॉस्फरस वरती भर दिला पाहिजे, जेणेकरून पानांची काळुंकी कायम राहील, पान हे काळे चांगले लसलशीत हिरवेगार राहतील, याच्यासाठी म्हणून आपल्याला काम करायचं आहे. मित्रांनो, अगदी ऑक्टोबर छाटणीची कातर लावेपर्यंत आपल्याला एकही द्राक्ष बागेमधलं पान गळू द्यायचं नाही, पान ड्रॉप होऊ द्यायचं नाही. याच्यासाठी म्हणून बोर्डो असेल, जैविक बुरशीनाशकांच्या फवारण्या असतील, मिक्स मायक्रोन्यूट्रिएंटच्या फवारणी आणि ड्रिप ॲप्लिकेशन असेल, तसंच फॉस्फरस आणि पोटॅशचं नियोजन ड्रिपद्वारे असेल, या काही बेसिक गोष्टी आहेत यांची काळजी आपल्याला घेणं गरजेचं आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी आता आपण काही चिलमिक्स कॉम्बी वगैरे फवारण्या टाकतो. पावसाळी वातावरणामध्ये त्याच्यासोबत स्टिकर वापरत चला, जेणेकरून लागू लवकर पडतील. जसं तर वातावरण क्लिअर असतानाच फवारणी करायचा. दिवसभरामध्ये आता कधीही फवारणीला चान्स आहे आपल्याला, कारण की टेम्परेचर कमी झालेलं आहे, आर्द्रता वातावरणामध्ये वाढलेली आहे, त्याच्यामुळे आपण दुपारच्याही वेळेस फवारण्या करण्यासारखं वातावरण तयार झालेलं आहे. तर सांगण्याचं तात्पर्य आणि मेन उद्देश आजच्या ह्या व्हिडिओमधला एवढाच आहे की पानगळ होऊ नये म्हणून आपल्याला या तंतोतंत फवारण्या टाकणं देणं गरजेचं आहे. आता मी सांगितलं यांनी 200 लिटर पाण्याला अर्धा किलो बोर्डो घेतला, तर हा बोर्डो झाला 0.25%. आता याच्या पुढचा जो बोर्डो आहे तो 200 लिटर पाण्याला 1 किलो म्हणजे 100 लिटर पाण्याला अर्धा किलो, हा बोर्डो होईल अर्धा टक्क्याचा. त्याच्या पुढे 2-3 डोळ्यावरती काडी पिकली आहे, 3-4 डोळ्यावरती काडी पिकली आहे, तर त्यावेळेस आपण डायरेक्ट 1 टक्क्याचा बोर्डो सुरुवात करू शकतो. तो बोर्डो असेल 100 लिटर पाणी, 1 किलो मोरचूद आणि 400 ते 500 ग्राम चुना, या स्वरूपाचं pH पाहून आपण या ठिकाणी बोर्डो घेणं गरजेचं आहे. हा पुढचा काडीचे डोळे चांगले पिकल्यानंतरचा बोर्डो आहे आणि तिथून तोच आपल्याला ठेवायचा आहे. परंतु काडी अर्धवट पिकलेली आहे किंवा पिकत आहे अशामध्ये डायरेक्ट 1 टक्क्याचा बोर्डो मारू नका, 0.25% बोर्डो मारण्याला सुरुवात करा. आणि या बोर्डो सोबत आता टिल्ट याने आता घेतले, आणखीन एखादा टिल्टचा हात हा 20-22 दिवसांनी जाईल, जेणेकरून पुढची फूट ही थांबेल, अतिरिक्त फूट ही आपल्याला होऊ द्यायची नाही, जेणेकरून काडीतलं जे स्टोरेज आहे त्या फुटीच्या माध्यमातून वेस्ट जाणार नाही, याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली कामं तंतोतंत करा, वेळेवर करा आणि महत्त्वपूर्ण कामं आहे त्याच्यामध्ये कुठलीही वेळ न दवडता अगदी तंतोतंत ही कामं करा. आणि Farmingo Crop Careचं एप्रिल छाटणीचं जे शेड्यूल आहे जर आपण सबकेन केलेली आहे किंवा सबकेन करत आहात किंवा सबकेनसाठी आपला प्लॉट आलेला आहे, विरणीसाठी आपला प्लॉट आलेला आहे, तिथपासून देखील आमचं जे शेड्यूल आहे तुम्हाला अगदी वरदान ठरणार आहे. जेणेकरून याच्यामध्ये पानगळ होऊ नये म्हणून आम्ही सगळी तंतोतंत औषधं दिलेली आहेत. सूक्ष्म घड निर्मिती अशा आभाळी वातावरणामध्ये, पावसाळी वातावरणामध्ये, दमट वातावरणामध्ये बिलकुलच सूर्यप्रकाशाची कमतरता आहे आणि अशामध्ये देखील आपण एक चॅलेंज म्हणून सूक्ष्म घड निर्मिती कशी तयार करू शकतो त्या अनुषंगाने आमचं हे स्ट्रॉंग PDF type schedule आहे, ज्याच्यामध्ये फवारणी व्यवस्थापन आहे, खत व्यवस्थापन आहे आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन अशी तीन कॉम्बिनेशन असलेली ही तीन स्वतंत्र PDF आहेत. आणि हे अतिशय नाविन्यपूर्ण आणि अभ्यासपूर्ण बनलेलं आमचं शेड्यूल महाराष्ट्रातले बरेच शेतकरी वापरत आहेत. त्या शेतकऱ्यांमध्ये तुम्ही सामील व्हा आणि आमच्या शेड्यूलचा नक्की फायदा घ्या. फक्त 999 नाम मात्र या किमतीमध्ये एप्रिल छाटणीचं, खरड छाटणीचं, अगदी ऑक्टोबर छाटणीपर्यंत तुम्हाला phone call access, video call access देखील मोफत राहणार आहे. तसंच तुम्हाला वन पेज PDF मध्ये तात्काळ कोणती कामं करायची ती देखील त्या त्यावेळेस कळवलं जाईल, परंतु तुर्तास सगळी कामं एकाच PDF मध्ये तुम्हाला शेवटपर्यंत काय करायचे आहेत ते मिळणार आहेत. एवढंच आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन अभ्यासपूर्ण द्राक्ष बागेतील माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.